सुप्रभात माझ्या सगळ्या गोडताईंना, कशा आहात सगळ्या? मी सरिता आणि खूप मनापासून स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन रुटीन व्हिडिओमध्ये. खूप साऱ्या ताईंचं रिक्वेस्ट होती, कमेंट सेक्शनला कमेंट होती की तुम्ही मॉर्निंग रुटीन तुमचं जे घरी उरकता त्याचं रुटीन शेअर करा. सो त्यांच्याचसाठी हा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. आता सकाळ सकाळचं रुटीन म्हणजे फक्कड कडक असा चहा आला तर सगळ्यात अगोदर आपल्याला दिवसभराची एनर्जी टिकवून ठेवण्यासाठी लागतो तो गरमागरम असा हा कडक आल्याचा चहा. चहानंतर बऱ्याच डोक्यातल्या गोष्टी क्लिअर होतात आणि एनर्जी येते पुढची कामं पटापट पटापट उरकण्याची. तर मी माझ्या सवयीप्रमाणे सकाळी उठून टिफिन गेले होते. टिफिननंतर मी माझं वर्कआउट केलं होतं डेलीचं आणि योगावरून आल्यानंतर बाकीची सगळी कामं उरकता उरकता हा गरमागरम आल्याचा चहा मला नेहमी लागतो, तो कपामध्ये ओतून घेतलेला आहे. चहा मस्त एन्जॉय केलेला आहे. आणि त्यानंतर बघा योगावरून आल्यानंतर आमच्यावरती नंबर होता पाण्याचा. आमच्याकडे बिल्डिंगमध्ये आठ दिवस प्रत्येकावरती पाणी सोडण्याचा नंबर असतो. तो सकाळ सकाळी कॉर्पोरेशनचं पाणी या टाकीत आलेलं वरती चढवायला लावलेलं आहे मी. आणि त्यानंतर घरची कामं आहेत ती उरकायला घेतलेली आहेत. आता माझ्याकडे आहे मनीमाऊ. सो ती यासारखी सोफ्यावरती बस उठ करत असते, झोपलेली असते. तर सगळ्यात अगोदर झाडून काढण्याच्या अगोदर मी हा सोफा आहे तो ब्रशनी क्लीन करते. म्हणजे याच्यावर तिचे बारीक सारीक केस पडलेले असतात ते सुद्धा निघतात, कारण प्रत्येक वेळेला कपड्याने क्लिनिंग करून ह्या गोष्टी साफ होत नाही. तर त्यासाठी मी असा हा ब्रश वापरते. म्हणजे गादीला किंवा ह्या पिलोज आहेत त्याच्यावरती चिकटलेले जे केस असतात ते या ब्रशमुळे पटकन क्लीन होतात. कारण सगळीकडे बऱ्याचदा ती बस उठ करते. तुम्ही आत्तासुद्धा पाहताय व्हिडिओमध्ये सारखं तिचं लुडबुड लुडबुड इकडून तिकडे चालूच आहे आणि तिचे फार केस गळतात, त्यामुळे सगळीकडे तिचे केस लागलेले असतात. इथे तिचा बसायचा जागा आहे, त्यासाठी मी ते एक कपडा टाकून ठेवलेला आहे. पिलोवरतीच बसते, बाहेर खिडकीमध्ये बसून तिला सगळ्या गोष्टी पाहायच्या असतात. बाहेर चाललेली हालचाल, कावळे, चिमणी जे काही इथून पास होतात पाठीमागून खिडकीतून तिला ते दिसतात. त्यासाठी तिला इथं जागा दिलेली आहे. आणि त्याच्यावरतीच सोफ्यावरती मी एक मॅट टाकलेली आहे, चटई, कारण सोफ्याच्या कपड्यांना नखं मारून ती तिचा आळस वगैरे काढते, त्यावेळेला तिला ही चटई टाकलेली आहे. त्याच्यामध्ये अडकून स्वतःच त्यांची ती नखं असतात किंवा नखे असतात त्या रिमूव्ह करतात. तर हे सगळं क्लीन झाल्यानंतर पुन्हा आज थोडा वेळ होता, सो म्हटलं आज विचार केला होता की आजचा फॅन आहे वरती हॉलमधला तो क्लीन करायचा. तर फॅन क्लीन करण्यासाठी ते मी टिश्यू पेपरचा वापर करते, कारण वरती धूळ बसलेली असते फॅनला आणि लगेच टिश्यू पेपर न वापरता ओला कपडा वापरला तर पुन्हा ती धूळ पूर्ण चिटकते. तर फॅन क्लिनिंग करताना मनुबाईचं आमच्या मध्ये मध्ये चाललं होतं. मग म्हटलं चला तिला पहिल्यांदा बाहेर थोडीशी बांधू, म्हणजे पावसाचे दिवस होते त्यामुळे मी सुद्धा बघा तुम्हाला दिसतात हँगरला कपडे अडकवले होते.
तर पाऊस थोडा उघडला होता, त्यामुळे मनुबाईला बाहेर सोडली. मनूला रश्शीनं बांधली म्हणजे तिकडे तिकडे जात नाही. आम्ही तिला बाहेर सोडत नाही, कारण या अगोदरचं आमचं एक मांजर होतं, ते बाहेर सोडल्यामुळे आमच्या पाठीमागे एक रोस आहे, ते नेहमी बंद असतं. तिथे थोडंसं गवत वगैरे उगवलं होतं, त्याच्यामध्ये काय तर त्याला झालं आणि ते गेलं. त्यापासून आम्ही हे मांजर खूप जपतो. तेव्हा तिला रस्सी बांधून बाहेर सोडली, खिडकी उघडीच ठेवली, म्हणजे माझंही काम करता का तिच्याकडे लक्ष राहील. तिथे कटडा जो आहे गॅलरीचा त्याच्यावरती ती चढून मस्त इकडे तिकडे सिनरी आहे ती पाहते. ती पहा गॅलरीतून कशी ये जा करते. तिचं तिकडे खेळणं चालू आहे, माझं काम इकडे चालू आहे. टिश्यू पेपरने सगळ्यात अगोदर हा फॅन पुसून घेतल्यानंतर त्यानंतर मग मी सुका कपडा थोडासा पिळून घेतला होता आणि मग त्यानेसुद्धा फॅन क्लीन करून घेतला. आता झाडू मारून घेते. झाडू मारताना सगळ्यात अगोदर गॅलरी झाडते, म्हणजे सगळा कचरा आहे गॅलरीतला क्लीन केल्यानंतर हॉल, बेडरूम आणि किचनचा कचरा आहे तो मी एकत्र हॉलच्या आणि किचनच्या सेंटरला एकत्र करून भरता येतो. आता हे आपलं रेग्युलरचं काम आहे, त्याच्यामुळे मला रेग्युलरची कामं आपली ही उरकल्याशिवाय मला माझ्या शॉपवरती जाता येत नाही. सो बऱ्याच आपल्या ताई आहेत त्या मला कमेंट करत होत्या की ताई तुमच्याकडे घरचं रुटीन तुम्ही कसं सांभाळता किंवा घरचं रुटीन कसं उरकता आणि मग शॉपवरती येता, तर तुमचं आम्हाला डेली रुटीन पाहायचं आहे. त्यांच्याचसाठी हा रुटीन व्हिडिओ आहे तो मी घेऊन आलेली होती. आणि तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही कामवाली वगैरे ठेवत नाही का किंवा मेड नाही का तुमच्याकडे, तर हो मला मेड लागतेच, हवीच असते. पण विषय असा होतो, मला सकाळी लवकर मेड लागते आणि तेव्हा बऱ्याच ज्या आपल्या मावशी आहेत, काम करणाऱ्या ताई आहेत, त्या अवेलेबल होत नाहीत. त्यामुळे शक्यतो मी मेडच्या नादी न लागता आपापली कामं पटापट उरकून जसं वेळ मिळेल तसं जमेल तसं हे रुटीन मी फॉलो करते. त्यामुळे आपलं काम हातातलं संपल्यानंतर त्यांची वाट पाहायला लागत नाही. नाहीतर मग कामवाल्या असल्या आपल्याकडे की त्या ताई किंवा त्या मावशी येईपर्यंत हातातली कामं संपवूनसुद्धा त्यांची वाट पाहावी लागते. बरेच वेळेला तरी असा अनुभव मला आलेला आहे की आपल्याला ज्यावेळेला घाई असते त्यावेळेला नेमका त्यांना उशीर होतो किंवा त्यांचीही काहीतरी कामं निघतात. आता झाडू मारून झाल्यानंतर लागलीच मी फर्निचर क्लीन करून घेते आणि लागलीच आपल्या एक एकामागे एक पटापट आपली जी सवय असते त्यामुळे आपलीसुद्धा कामं पटापट होतात. आणि स्वतः काम केल्यामुळे बारीक सारीक गोष्टी असतात, जागोजागी आपल्या ज्या फर्निचर वगैरे असतात किंवा गोष्टी ठेवलेल्या असतात तिथेसुद्धा आपला वरचेवर हात पोचतो. त्यामुळे स्वतः सगळी कामं केलेली मला नेहमीच आवडतात. त्यामुळे आप आपणसुद्धा बिझी राहतो आणि आपल्याही शरीराची थोडीफार हालचाल होते. आता हॉलचं क्लिनिंग झाल्यानंतर मोर्चा वळला किचनकडे. किचनमध्ये ते ओट्यावरती टी शर्ट भिजू नये त्यासाठी मी एका साईडनं खोचला होता आणि पुन्हा जो कपडा होता तो क्लीन करून मी ते कपाटातल्या बरण्या वगैरे होत्या, ट्रान्सपरंट बरण्या आहेत माझ्याकडे, त्याच्यावरती वगैरे पूर्ण कपडा मारावा लागतो, कारण कितीही नाही म्हटलं बंद फ्लॅटमध्ये सुद्धा आपल्याला धूळ थोडीफार तरी येतेच. आणि माझ्याकडे मांजर असल्यामुळे मांजराची मातीची बुट्टी वगैरे माझ्या घरीच असते एका कोपऱ्यामध्ये पॅसेजच्या. सो मला थोडंसं ते क्लीन करावंच लागतं. आणि रोज आपला जर एक हात अगदी पटापट पटापट जर फर्निचरवरती पडला किंवा ते क्लिनिंगसाठी हात लागला तर एक दिवस आपल्याला पूर्ण साफसफाईला काढावा लागत नाही. रोजच्या रोज वरचेवर आपलं थोडं थोडं जे क्लिनिंग आहे ते होत राहतं. त्या पद्धतीने क्लिनिंग झालं होतं. फर्निचर वगैरे किचनमधल्या गोष्टी वगैरे माझ्या क्लीन करून पुसून झाल्या होत्या. त्यानंतर नेक्स्ट काम येतं ते म्हणजे किचनचा ओटा उरकणं आणि भांडी उरकणं. जाळ्यामधली अगोदर घासलेली भांडी आहेत ती मी ते लावून घेते आहे. आणि ही भांडी लावल्यानंतर जे डब्याची भांडी पडली होती किंवा डबा केल्यानंतर जी काही कामं उरकायची होती ओट्यावरची, ओटा पूर्ण उरकायचा होता तो उरकून घेते. मध्ये मध्ये बाहेर म मणिमावला बांधलं होतं, सो त्याच्यावरती सुद्धा मला लक्ष द्यावं लागत होतं. आता सकाळी माझे तीन डबे गेले होते. तीन डबे देण्यासाठी मला पाचला उठावं लागतं. सकाळी पाचला उठल्यानंतर बरोबर साडेसहाला माझे तीन डबे होतात. त्यानंतर साडेसहाला डबे भाजी वगैरे थंड केल्यानंतर डबे भरून पावणेसातला घरचे बाहेर पडतात. त्यानंतर मी सात ते सव्वा आठ योग वर्गाला जाऊन येते आणि सव्वा आठ नंतरची पुढची माझी ही रुटीनची कामं आहेत रेग्युलरची ती चालू होतात. अधूनमधून बाहेर जाऊन गॅलरीमध्ये मण्याला बांधले त्याकडे लक्ष देत होते. आता भांडी लावून झाली, ओटा वगैरे सगळा क्लीन करून घेते. आणि ओटा क्लीन करताना जेवढा आपण वापरतो तितकाच क्लीन न करता जो आपला रेग्युलरचा भाग आहे, रेग्युलर आपला जो ओटा आहे तो सुद्धा आपण गॅस वगैरे पुसता पुसता उरकला, पाठीमागे सुद्धा भाजी वगैरे केली आपण की टाईल्सवरती सुद्धा थोडेसे शिंतोडे वगैरे उडतात, फोडणीचे तडके देताना आपल्याला तेल वगैरे उडतं. या गोष्टी वारंवार आपण क्लीन करत राहिलं की खूप साऱ्या गोष्टी पटापट पटापट लागल्या त्या आपल्या क्लीन होतात. भांडी घासून झाल्यानंतर मात्र तल्लक आली ती चहाची. आता चहा म्हणाल तर ज्या भांड्यामध्ये मी चहा ठेवला आहे ते माझं चहाचं भांडं गेले पंचवीस वर्ष ह्याच्यातच माझा चहा होतो. याचसारखी अजून मी दोन तीन भांडी घेतली पण याच्यातच चहा करायची सवय लागलेली आहे. माझ्या आईने दिलेला हा टोप आहे, त्यामुळे पंचवीस वर्षाची परंपरा असणारं हे माझं चहाचं भांडं आहे. जोपर्यंत चहामध्ये असं इंचभर आलं बारीक चेचून टाकत नाही, स्ट्रॉंग किंवा कडक कोल्हापुरी चहा पित नाही, तोपर्यंत मला मात्र चहा पिल्यासारखं वाटत नाही. आणि दिवस इतका छान जातो सकाळचा एक कप हा जो चहा पिला त्यामुळे. आणि मला बाराही महिने आला तर चहा लागतो, त्यामुळे कुठे जरी मी गेले तर अगदी बिनधास्त सांगते पाहुण्यांच्या घरी वगैरे की आला असेल तर मस्त फक्कड आल्याचा स्ट्रॉंग चहा बनवा. तर रेग्युलर एक चमचा चहा पावडर बस होते, पण मी अजून थोडीशी टाकली होती. साखर मात्र थोडीशी कमी केली कारण जास्त गोडसुद्धा चहा बरा वाटत नाही. सो अर्धा कप पाणी आणि अर्धा कप दुधामध्ये चहा हा मस्त आपला उकळतोय. दूध नंतर घालणार आहे चहा उकळल्यानंतर, तोपर्यंत इथे आज उपवास होता, सो उपवासासाठी शाबू भिजवले होते. थोडेसे शाबू जास्त भिजवले होते कारण मुलग्याने सांगितलं होतं मलाही खिचडी हवी आहे, त्यालाही आवडते खिचडी. आणि शाबू रात्रीच भिजायला घातले होते, त्यामुळे व्यवस्थित शाबू भिजतात आणि खिचडीसुद्धा मऊ लुसलुशीत आणि मोकळी मोकळी होते. अशी छान खिचडी होण्यासाठी न विसरता आदल्या दिवशी रात्री तुम्हाला शाबू भिजत घालायचे आहेत जर तुमचा दुसऱ्या दिवशी उपवास असेल तर.
कारण सकाळी शाबू भिजवले आणि ते दुपारी करायचे असतील थोडेसे कडक होतात, खिचडीसुद्धा त्याची कडक होते. आता आपला चहा इथे उकळलेला आहे, एकदा हलवून घेते आणि मग याच्यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. आल्याचा मस्त असा सुगंध सुटलेला आहे जसा चहा उकळतोय तसा. आणि बऱ्यापैकी चहा उकळला एक तीन ते चार मिनिटं मीडियम फ्लेमवरती किंवा लो फ्लेमवरती, मग ह्याच्यामध्ये अर्धा कप दूध घालायचं आहे. म्हणजे परफेक्ट आपला हा एक कप चहा होतोय. दूध घातल्यानंतर जास्त चहाला उकळायचं नाही. एक उकळी फुटली की व्यवस्थित चमचा फिरवायचा सगळीकडून आणि गॅस बंद करते. तुम्ही पाहू शकता कलर इतका सुंदर आलेला आहे आणि उकळता आल्याचा कडक चहा आपल्याला इथे तयार झालेला आहे. बरोबर एक कप चहा आपल्याला इथे तयार झालेला आहे. आता मस्त हा चहाचा मी आस्वाद घेणार आहे आणि पुढची कामं आहेत ती मला कंप्लीट करायची आहे. चला तर मग तुम्हीसुद्धा या चहा घ्यायला कोणाकोणाला चहा आवडतो मला कमेंट सेक्शनला सांगायला मात्र विसरू नका. चहा पिऊन झाला, आता लादी पुसायचा टाईम आहे. पटापट पटापट सगळी कामं उरकली एकामागे एक, आराम न करता, म्हणजे आपल्यालासुद्धा सोपं पडतं. आता इथे लादी पुसायला घ्यायचे आहे. मनीमाऊला आत घेतलं होतं चहा पिताना, तिला कंटाळा आला बाहेर फिरून, पण दरवाजा उघडला गॅलरीचा की तिलासुद्धा बाहेर जायचं असतं, म्हणून तिला घेऊनच बाहेरचा मॉप आहे तो मी आत घेतलेला आहे. कारण पावसाळा आहे आणि ती एकदा बाहेर गेली की सगळी पाय खराब करून येते, त्यामुळे तिला उचलूनच आत आणलेले आहे. आता पटकन लादी पुसून घेते, पण लादी पुसायच्या अगोदर थोडा वेळ तिच्याशी घालवते, कारण तिलासुद्धा थोडंसं माझ्याशी खेळायचं होतं. आणि आम्ही दोघी घरी दोघी असल्यानंतर किंवा मी एकटी असल्यानंतर बराच माझा वेळ हा मनीमाऊसोबत जातो. छान फ्रेश वाटतं एखाद्या प्राण्यावरती जीव लावल्यानंतर, तितकंच आपल्याला आपण जेवढा जीव लावतो त्याच्या कितीतरी पटीने ते प्राणी किंवा मूक जीव आपल्यालासुद्धा जीव लावतं. तुम्ही पाहू शकता आमच्या दोघींचं बॉन्डिंग खूप स्ट्रॉंग आहे आणि तिलासुद्धा छान वाटतं मी तिच्याशी थोडी खेळली, तिचे थोडे हाल केले की. केस मात्र तिचे बऱ्याच वेळेला असे गळत असतात तिच्याशी खेळलं की. आता थोडा वेळ तिच्याशी घालवल्यानंतर पुन्हा मी कंटिन्यू कामं करते आहे. आता लादी पुसून घेते. लादी पुसता पुसता मी छान मंत्र ऐकत होती. महालक्ष्मीचा मंत्र लावला होता. लक्ष्मी मंत्र ऐकता ऐकता कामं करण्यामध्ये एक छान पॉझिटिव्ह एनर्जी येते. आणि एरवी आपण सगळ्या गोष्टी पाहतो, काही आवडीचे कार्यक्रम असतील, काही पिक्चर्स असतील, काही ओल्ड सॉंग्स असतील, तर मी सुद्धा माझे कामं करता करता ओल्ड सॉंग्स ऐकते. पण सकाळच्या प्रहरी किंवा सकाळच्या वातावरणामध्ये असा एखादा देवाचा मंत्र वगैरे मी नक्कीच टी व्हीवरती लावून ठेवते आणि मग आपली जी आहे ती रुटीनची कामं करत राहते. त्यामुळे सकारात्मक एनर्जी आपल्यामध्ये सुद्धा हळूहळू समावते आणि आपलासुद्धा विचारांना नवीन एक उजाळा मिळतो. असंही आपल्याला देवाचं नामस्मरण करण्यासाठी स्पेशल वेळ काढणं होत नाही किंवा मिळत नाही म्हटलं तरी आपल्या रुटीनमधून. तर बघा आता इथे मी लादी पुसते तरीसुद्धा हिला मध्ये मध्ये घ्यायचं आहे. थोडंसं मी तिला रागवली होती, सारखी इकडे तिकडे करत होती म्हणून ती एका जागेवरती बसली होती. <laughs> तिला सारखं सेंटर पॉईंट आणि अट्रॅक्शन पॉईंट लागतात.
तर मनाशी गप्पा मारता मारता, मनाशी म्हणजे आमच्या मनीमावशी गप्पा मारता मारता माझीही सगळी कामं उरकत होती. आता लादी पुसून झाली होती बऱ्यापैकी, हॉलची फक्त आणि गॅलरीची बाकी होती. आणि त्यानंतर आंघोळसुद्धा अजून बाकी होती. डबे सकाळीच गेल्यामुळे बाकी जेवणाचं टेन्शन नव्हतं. तर माझाही आज उपवास होता, शुक्रवारचा उपवास असल्यामुळे मी ते लक्ष्मी स्तोत्र लावलं होतं. कारण लक्ष्मी स्तोत्र ऐकताना इतकं सकारात्मक आणि इतकं पॉझिटिव्ह वाटतं की अगदी पूर्ण दिवस आपला खूप सुंदर आणि खूप सकारात्मक विचाराने जातो. एखादा निगेटिव्ह पॉईंट किंवा निगेटिव्ह सिच्युएशन जर आपल्यासमोर आली तर त्या परिस्थितीला आपण व्यवस्थित हँडल करू शकतो. हा माझा अनुभव आहे. तुम्हीसुद्धा असा अनुभव कधीतरी नक्कीच घ्या आणि तुम्ही मला तशी कमेंट सेक्शनला कमेंटसुद्धा करून सांगा की देवाचे मंत्राज वगैरे ऐकल्यानंतर आपल्या मनामध्ये सुद्धा एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, ते आपल्याला नेहमीच उपयोगास येते. आता मध्ये मध्ये मनेमाऊ आमची पुन्हा लुडबुड करत होती म्हणून तिला थोडंसं घाबरवलं, थोडा वेळ बसले आणि पुन्हा उडी मारून गेली. कारण शेवटी कसं तिला आवडेल तीच ते करत असते, दरवेळेला माझं काही ते ऐकत बसत नाही. तर तिला पुन्हा घाई लागली होती बाहेर गॅलरीत जायची, कारण मी पुसता पुसता गॅलरीत पोचले होते. तर गॅलरीचा दरवाजा बंद करून बाहेरचं क्लीन करून घेतलं, मॉप वगैरे तिकडेच क्लीन करून पुन्हा मी तिला चुकवून किंवा तिची नजर चुकून आतमध्ये आली होती. तर सकाळचं हे रुटीन जे आहे तर तुम्हालासुद्धा हे रुटीन तुमचं कसं असतं किंवा तुमचा शेड्यूल तुम्ही कसा लावता हे मला नक्कीच सांगत जा. क्लिनिंग झाल्यानंतर आंघोळ झाली. आंघोळीनंतर इथे मी हा ही कपूरदानी आहे, याच्यामध्ये कापूर आणि लवंगा घातलेल्या आहेत, कारण ह्याचा सुगंध पूर्ण घरभर इतका पॉझिटिव्ह वाटतो, इतका सकारात्मक ऊर्जा देणारा आहे. तुम्ही हा कपूरदानीमध्ये किंवा कपूरदानी नसेल तर तुम्ही साध्या धूपच्या ह्याच्यामध्ये सुद्धा हा कापूर आणि लवंग लावू शकता. सुगंध छान राहतो, बराच वेळ दरवळतो पूर्ण घरामध्ये. त्यानंतर देवपूजा होते. तर देव माझा जो आहे तो वरती आहे, फ्रीजच्या वरती लावलेला आहे, कारण इकडे तिकडे फिरताना जमिनीवरती तो नको होतो, जागा तितकी नसल्यामुळे. त्यामुळे मी वरतीच देवारा केलेला आहे. देवपूजा झाली. देवपूजेनंतर खिचडीची तयारी करते, कारण आता बऱ्यापैकी कामं उरकली होती, दहा वाजून गेले होते. तर साडेदहापर्यंत मलासुद्धा शॉपवरती जायचं होतं. त्यासाठी मी आता लागलीच इथे खिचडी करून घेते. खिचडी करताना हिरवी मिरची कट करून न टाकता मी ते मिक्सरला लावून घेते, ज्यामुळे खिचडीचा एक फ्लेवर असतो तो छान वाटतो आणि थोडंसं झणझणीत तिखटच आवडतं, कारण आम्ही कोल्हापूरकर, त्यामुळे कोल्हापूरकरांना तिखट म्हणजे अगदी जीव की प्राण. नेहमी चटचटीत आणि झणझणीत लागणारं जेवण जे आहे ते आम्हाला लागतं. त्यासाठी आज खिचडीमध्ये सुद्धा मी हिरवी मिरची वाटून घातलेली आहे, तुम्ही ते चिरूनसुद्धा घालू शकता. मिरची बारीक वाटल्यानंतर लागलीच मी त्याच्यामध्ये शेंगदाणे घातलेले आहेत, ते सुद्धा जाडसर मी ते फिरवून घेणार आहे. म्हणजे तेलामध्ये छान शेंगदाणे आणि हिरवी मिरची भाजली की खिचडीला छान टेस्ट येते, खमंग असा स्वाद येतो त्या खिचडीला. तर इथे आता बटाटा घालून मी खिचडी करणार आहे. तर शेंगदाणा आणि हिरवी मिरची मिक्सरच्या बारीक भांड्यामध्ये वाटून घेतल्यानंतर लागलीच फूड प्रोसेसर जो आहे माझा तो मी इथे झाकून ठेवते. कढई घेतलेली आहे. कढई गॅसवरती गरम करून बटाटे काढते. बटाटेसुद्धा येथे साल काढून बारीक चिरून घेते. आज मी खिचडीमध्ये लांब बटाटे घालणार आहे, कारण आज माझ्या मुलग्याची डिमांड होती लांब काप घालून आपल्याला खिचडी आज बनवायची आहे मम्मा. तर त्याच्याच डिमांडनुसार इथे खिचडी बनवत आहे. फराळीचं करून झाल्यानंतर बरीच कामं उरकली होती आणि खिचडी थंड होती तोपर्यंत एक नजर मणिमावरती मारली. तिचं काय चाललं आहे पाहायला तर मस्त मॅडम बघा आता खेळून खेळून खाऊन वगैरे दमल्या होत्या आणि निवांत आराम चालला आहे. बाहेर बघत त्यांच्या आसनावरती विराजमान झालेल्या आहेत. सो माझं मॉर्निंग रुटीन हे या पद्धतीचं असतं. तिच्याशी गप्पा मारत मी सुद्धा आता फराळ करेल आणि माझं उरकून शॉपवरती निघून जाईल. तर आजचा तुम्हाला माझा हा डेली रुटीनचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट सेक्शनला सांगायला विसरू नका. या सगळ्या ताई न्याहारी करण्यासाठी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.